त्या गोष्टी आपण प्रत्येक शाळेत जाऊन चेक केल्या पाहिजे. आणि विशेष म्हणजे आई वडील खूप विश्वासाने आपली मुलं ते स्कूल बसमध्ये पाठवत असतात, त्याच्यामुळं त्या मुलांना सगळी जिम्मेदारी त्यांच्यावर असते. ड्रायव्हर असो किंवा मग ते शाळेचे शिक्षक लोक असो, कोणी असो, आपलं मूल शाळेत जाते, आपण त्यांच्या भरोशावर सोडतो. आज त्या आईवडिलांना खूप वर्षानंतर झालेलं मूल ते त्यांनी आज गमावलं, काय वाटलं असेल? आणि दुसऱ्या लेकरांना कोणाचे हात तुटले, कोणाचे पाय तुटले, किती किती म्हणजे कसं सहन करायचं त्या आईवडिलांनी? खूप छोटे छोटे मुलं असतात, आपल्याला काही झालं तरी आपलं असं वाटते की लेकराला काही होऊ नये, ही आपली मानसिकता असते. ह्याच्यातून जर आपण व्यवस्थित मुलांना शाळेत पाठवतो, पण दुसऱ्याच्या हातून जर काही झालं तर ते जास्त वेदनादायी होते की दुसऱ्याच्या हाताने आज दुसऱ्यामुळं आपलं लेकरू गमावलं गेलं, त्याचं दुःख काय असेल त्यांना. मग हे खूप चुकीचं आहे, ह्याच्याकडे सगळीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि व्यवस्थित कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर.
जी घटना घडली आहे ती अत्यंत अत्यंत दुःखदायी घटना आहे सर्वांसाठी. एक आई म्हणून मी त्या भावना म्हणजे काल ज्यावेळेस ती न्यूज बघितली मी मोबाईलवरती, त्यावेळेस मी म्हणजे मला अश्रू अनावर झाले की बापरे, किती दुःख घटना. म्हणजे लेकरू हे आईचं वडिलाचं एक काळीज असते की लेकरांसाठी आपण किती फुलासारखं लेकरांना जपतो आणि हे फक्त शाळेच्या समितीची आणि ड्रायव्हरच्या निष्काळजीपणा म्हणू शकतो आपण हा, कारण ते फक्त शाळे समिती आणि ड्रायव्हरच्या निष्काळजीपणामुळे काल एका आईनं वडिलांना त्यांचं लेकरू गमावलं आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे. समाजानं म्हणजे प्रशासनाला माझी खरंच या विनंती आहे की स्कूल बसेस जे असतात त्यांना एक क्रायटेरिया असतो की त्या स्कूल बसेसला लोखंडी जाळ्या असतात आणि उमरखेड म्हणजे उमरखेड तालुक्यात एकही स्कूल बस अशी बघितलेली नाहीये की जिथे लोखंडी जाळ्याची स्कूल बस आहे आणि प्रशासनाने ह्याच्याकडे गांभीर्यानं लक्ष द्यायला हवं. म्हणजे ही घटना व्हायची वेळच का तुम्ही येऊ दिली ना, ही वेळच नाही यायला पाहिजे बघायला गेलं तर. आणि तुम्ही एवढी दुःखद घटनेची वेळ येऊ दिली ही प्रशासनाला लाजीरवाणी गोष्ट आहे ऍक्च्युली बघायला गेलं तर. तर हे लक्ष द्या तुम्ही एवढ्या म्हणजे की स्कूल बसेसला सगळ्याला कंपल्सरी करा की त्याला जे त्यांचे क्रायटेरियाज असतात त्या स्कूल बसेससाठी की ड्रायव्हर असणं, ड्रायव्हर चांगला असणं, योग्य असणं. म्हणजे कालच्या घटनेत
घडलेली आहे. स्टुडंट वेलफेअर कॉन्व्हेंट या गाडीने जी विद्यार्थ्यांची ने आण करत होती स्कूल बस, त्यामध्ये खूप मोठा अनर्थ झाला आणि कुमारी महिमा अप्पाराव सरकाटे, नवव्या वर्गातली मुलगी, त्या अपघातामध्ये अगदी जागीच ठार झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्र या घटनेमुळे वेदनामुक्त वेदना, अतिशय वेदना झाल्या आहेत पूर्ण महाराष्ट्राला आणि पूर्ण टीव्हीवर बातमी आल्यामुळं खूप मोठी हाहाळ होत आहे. आत्ता मी, माझी धर्मपत्नी आणि मी स्वतः त्या ठिकाणी दोघंही गेलो होतो. एक आईचं काळीज काय असते हे बघण्यासाठी कालपासून मला माझी पत्नी सांगू लागली की आपण जाऊ आणि आम्ही आज गेलो. आता ह्याही दोघी त्या ठिकाणी जाणार आहेतच, परंतु एक फार मोठा अन्याय त्या ठिकाणी आप्पावर आणि त्यांच्या धर्मपत्नीवर झालेला आहे. कुमारी महिमा अतिशय धार्मिक होती. त्यांच्या मी आता घरी गेलो तर त्या ठिकाणी दररोज ते इंग्रजीची आरती आणि मराठीमध्ये आरती म्हणल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नाही. आरती म्हणून त्या ठिकाणी ते गाडीमध्ये बसली. अतिशय धार्मिक असं घराणं आणि काळानं त्या मुलीचा घात केला. हे खूपच भयंकर मोठी घटना आहे. आपल्या माध्यमातून एक गोष्ट लक्ष वेधू इच्छितो मी. शिक्षण उपसंचालकांनी अशा प्रकारच्या ज्या काही शाळा चालतात, कॉन्व्हेंट चालतात, त्या बाबतीमध्ये त्यांच्या काही गाईडलाईन असल्या पाहिजेत. मिळालेल्या माहितीप्रमाणे स्टुडंट वेलफेअरच्या ज्या कॉन्व्हेंटच्या ज्या गाड्या आहेत, जवळपास बऱ्याच गाड्या भंगार गाड्या आहेत. या गाड्या वास्तविक पाहता म्हणजे पब्लिकमध्ये वापरण्यासाठी किंवा स्कूल बस म्हणून वापरण्याचा लायकीच्या नाहीत. खळखळ झालेल्या गाड्या त्या ठिकाणी स्टुडंट वेलफेअरचे संस्थेचे ते अध्यक्ष आणि त्या ठिकाणचे प्राचार्य वापरतात. वास्तविक पाहता त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे सांगायचं म्हणजे. आणि खूप मोठा घात त्या ठिकाणी त्या मुलीचा झालेला आहे. बऱ्याचशा गोष्टीच्या गाईडलाईन त्या ठिकाणी मला समजलं की आहेत, कारण गाडीमध्ये जात असताना एखादा व्यक्ती ड्रायव्हरशिवाय पाठीमागच्या मुलांना कंट्रोल करण्यासाठी कोणीतरी असावं एखादा असिस्टंट, परंतु तोही त्या ठिकाणी कुठल्याच गाडीमध्ये नाही. ड्रायव्हर पुढे गाडी चालवतो आणि पाठीमागं मुलं लहान लहान चिमुकलं 5 वर्षाचे, 4 वर्षाचे, 7 वर्षाचे, 9 वर्षाचे, 10 वर्षाचे, ते कुठल्या अवस्थेत असतात, कसे चालतात, कसे बसतात, काय करतात, बाहेर कोणी हात काढते का काय नाही, याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी अजिबात त्या ठिकाणी तशी कुठली व्यवस्था त्या स्टुडंट वेलफेअर कॉलेजच्या गाडीमध्ये दिसली नाही. आणि त्यामुळं हा जो जीवघेणा प्रकार जो झालेला आहे स्टुडंट वेलफेअरच्या अध्यक्ष आणि त्या ठिकाणच्या प्रिन्सिपॉलकडून, ही मोठी शोकांतिका आहे. आणि आज 12:30 वाजेपर्यंत त्या ठिकाणचा कुठलाही संस्थेचा एखादा अध्यक्ष म्हणा किंवा त्या ठिकाणचा शाळेचा कर्मचारी म्हणा, प्रिन्सिपॉल म्हणा, त्या स्थळाला भेट दिली नाही. त्या लोकांनी बोलून दाखवलं किती वेदना त्या लोकांना होत आहेत. आज ती त्यांची आई त्या मुलीची, तिला अजिबात म्हणजे ती जगात नसल्यासारखी त्या ठिकाणी आवरीबावरी होऊन गेलेली आहे. तिला समजून सांगण्यासाठी आम्हाला आमच्याकडे शब्दच नव्हते अशी परिस्थिती आहे.
आणि पोलिसांवर आमचा फार मोठा संशय आहे मुद्दाम, कारण वास्तविक पाहता त्या गाडीचं RTO inspection झाल्याशिवाय स्थळावरून गाडी हलवायलाच नाही पाहिजे होती. माझा दोन दोन गोष्टी झाल्या माझ्या ठाणेदाराशी. तर तुम्ही जोपर्यंत कायद्यामध्ये तरतूद आहे की ते एवढी मोठी घटना घडली आणि जोपर्यंत RTOने त्याचं इन्स्पेक्शन केलं नाही, करत नाही, तोपर्यंत त्या ठिकाणावर ठीक आहे, ट्रॅफिकसाठी म्हणून थोडंसं जेसीबीने तुम्ही गाडी पास होईपर्यंत हलवू शकता, थोडं बाजूला करू शकता, पण एकदम गाडी तिथून उलटी ती सैसी केली आणि त्या ठिकाणी सैसी करून त्या ठिकाणी त्याला टोचन करून असेल, कारण एवढा घटना घडल्यावर टोचन करून न्यावंच लागते, टोचन करून कुठेतरी एका ठिकाणी नेली असेल, परंतु RTOची जोपर्यंत त्या ठिकाणी इन्स्पेक्शन झालं नाही तोपर्यंत ती गाडी का हलवली? त्यामुळे त्याच्यामध्ये त्या ठिकाणचे पोलीस अधिकारी सुद्धा तितके दोषी आहेत. त्यामुळे पोलीस अधिकाऱ्यावर सुद्धा त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे, कारण त्यांनी हलवलाच नाही पाहिजे. टोचन करून थोडी गाडी सरकून द्यायला पाहिजे होती आणि ट्रॅफिक मोकळी करून द्यायला पाहिजे होती. पण ठाणेदार म्हणतात की कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न, त्याचं काय, कुठलं गाव नाही काय नाही, त्याचं कुठली कायदा आणि सुव्यवस्था? लहान लहान लेकरं मेले, लहान लहान लेकरू मेले, लहान लहान लेकरं त्या ठिकाणी जखमी झाले आणि त्यांचे वडील काय कायदा आणि सुव्यवस्था हातात घेऊ शकतात का? तर अशा पद्धतीनं ते गुन्हा त्या ठिकाणी पोलिसांकडून मोठा झालेला आहे. आणि शिक्षण उपसंचालकांनी पूर्ण या पद्धतीने कुठेतरी या विदर्भातल्या ज्या काही कॉन्व्हेंट आहेत त्या ठिकाणच्या सगळ्या बसेस त्याच्यानंतर चेक केल्या पाहिजेत, RTOने सगळ्या बसेसचं इन्स्पेक्शन केलं पाहिजे, सगळ्या गाड्या सुव्यवस्थित आहेत का त्या ठिकाणी त्यांनी तपासणी केली पाहिजे. आणि या गंभीर दखल घेऊन शासनानं, शिक्षण उपसंचालकानं आणि जिल्ह्याचे SP police अधीक्षक चिंता यांनी सुद्धा दखल घेतली पाहिजे की असा कुठला कायदा की एवढी मोठी घटना केल्यानंतर जागेवर एखादी एक व्यक्ती एक जीव जातो आणि अशाही परिस्थितीत RTOचं इन्स्पेक्शन न होता त्या ठिकाणी गाडी त्या ठिकाणी हलवल्या जाते आणि सांगितलं की 4 वाजता इन्स्पेक्शन केलं, 4 वाजेपर्यंत तर ते तुमचे ते कॉन्व्हेंटचे लोक काही करू शकतात त्या ठिकाणी, त्याच्या सोयीचे त्या ठिकाणी त्या गाडीमध्ये काही बनवून घेऊ शकतात. त्यामुळं हा सुद्धा फार मोठा गुन्हा आहे असं या निमित्तानं वाटते. आम्ही हळूहळू गेलो, हळूहळू गेलो, त्यामुळे मी आणि माझी बायको त्या ठिकाणी गेलो. यांना सर यांना म्हणलं की बाप्पा आम्ही सुद्धा येतो, कारण आम्ही सुद्धा आई आहोत, आमचे काय वेदना असतात एका जीवाबद्दल, एका चिमुकलीबद्दल, हे सुद्धा बोलतील, याची चौकट घ्या तुम्ही प्रत्येकाची. अशा पद्धतीने फार मोठं या ठिकाणी स्टुडंट वेलफेअरनं या ठिकाणी त्या मॅनेजमेंटनं फार मोठा गुन्हा केलेला आहे. या बाबतीमध्ये सखोल चौकशी झाली पाहिजे त्या ठिकाणी आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे त्या लहान चिमुकल्या, एवढंच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.